तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये दिव्या शिंदेसोबत खूप मोठा हादसा झालेला आहे. दिव्या शिंदे टास्क परफॉर्म करत होती आणि तेव्हाच तिला जोरात लागते. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये बिग बॉसने बिग बॉसच्या घरातील सर्व सदस्यांना एक टास्क दिला आहे, परंतु हा टास्क फक्त चार ते पाच लोकच करतील असं बिग बॉसने जाहीर केलेले आहे आणि बिग बॉसने या सर्व सदस्यांना फक्त पाच मिनिटं हा टास्क परफॉर्म करण्यासाठी दिलेला आहे. त्यामध्ये तुम्ही झोपण्यासाठी गादी, भांडे, जे पाण्यासाठी साहित्य लागते ते सर्व तुम्हाला जे पाच मिनिटाच्या आतमध्ये. दिव्या शिंदेला टास्क खेळताना खूप जोरात लागते आणि तेव्हाच बिग बॉसला सर्व सदस्य आव्हान देतात की तुम्ही बिग बॉस मेडिकल रूम उघडा आणि लवकरात लवकर दिव्याला मेडिकल रूममध्ये घेऊन चला, कारण दिव्याला खूप जास्त त्रास होत आहे असं सर्वांचं मानणं आहे. मित्रांनो, बिग बॉसचा आजचा एपिसोड खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की खूप जास्त धक्के आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार, खूप जास्त झगडेसुद्धा आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार. मित्रांनो, काल रात्री जे रुचिताने झगडा केला होता त्याच्यावर तर काही लोकांची टिप्पणी होती की ते फेक ड्रामा होता. बिग बॉसचा आजचा एपिसोड पाहून तुम्हाला काय वाटते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बिग बॉसचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.